आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
उदगाव येथील खून प्रकरणी आरोपीस जन्मठेपेची शिक्षा. माधुरी सूर्यकांत शिंदे हिचा खून केल्याबद्दल आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास जन्मठेपेची शिक्षा. या खटल्याबाबत पार्श्वभूमी अशी की दिनांक तेवीस सहा दोन हजार अठरा रोजी उदगाव, तालुका शिरोळ येथे सदरची घटना घडली. आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे यांनी त्याच्या पत्नीचे चारित्र्यावर संशय घेऊन तिचा धारदार कुऱ्हाडीने डोक्यात, पाठीवर, खांद्यावर व हातावर वार करून जीवे ठार मारून खून केला. म्हणून त्याच्याविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे बत्तीस दोन हजार अठरा बाद वीस कलम तीनशे दोन प्रमाणे तपास करून तपासी अधिकारी श्री एस ए निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, जयसिंगपूर पोलीस ठाणे यांनी दोषारोपपत्र सन दोन हजार एकोणीस साली दाखल केले होते. सदर कामी सरकार पक्षातर्फे अतिसरकारी अभियोक्ता सरकारी वकील श्री विद्याधर गोपाळ सरदेसाई यांनी काम पाहिले. त्यांनी सरकार पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासले. त्यामध्ये पंच व इतर साक्षीदारांच्या साक्षी घेण्यात आल्या. सदर कामी श्री किरण दिडबाग, प्रभावती सावंत, सुकुमार गडकरी तसेच आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे, बाल साक्षीदार व मुलगी रेवा शिंदे, फिर्यादी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एन एस पाटील यांची साक्ष महत्त्वाची व महत्त्वपूर्ण ठरली. सक्त मजुरी अशी शिक्षा माननीय न्यायालयाने आरोपीस ठोठावली. त्याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडील अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले. संपूर्ण केसचे कामी श्री आनंदा कदम, पोलीस कॉन्स्टेबल, जयसिंगपूर पोलीस ठाणे यांनी साक्षीदार हजर ठेवण्याबाबत विशेष परिश्रम घेऊन सरकारी वकिलांना मदत केली. सदरच्या शिक्षेमुळे समाजामध्ये अशा प्रकारच्या आरोपींच्यावर वचक बसत आहे. सदर सहा घटनेकडे जयसिंगपूर वासियांचे लक्ष लागले होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.